भव्य शंकरपटाचे वसाड येथे आयोजन. धामणगाव रेल्वे सुरेशराव बोके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वसाड येथे भव्य शंकरपटाचं आयोजन 13 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबरच्या दरम्यान करण्यात आले आहे. या शंकरपटामध्ये 2.5 लाखांपेक्षा जास्त बक्षिसांची वर्षाव होणार असल्याचं आयोजन समितीने सांगितले आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून या शंकरपटाचे आयोजन वसाडमध्ये केल्या जात होते, परंतु 5 ते 6 वर्षांपासून या शंकरपटाला थांबवण्यात आले होते. आता मात्र नव्या उमेदीने, नव्या समितीने या शंकरपाटाचं आयोजन केले आहे. तर वसावनगरी धावपट्टीने गाजणार असल्याने आनंदाचं वातावरण परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. साधारणतः या शंकरपाटामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात बैल जोड्या सहभागी होत होत्या, परंतु काही कारणास्तव हा पट थांबवण्यात आला होता. काही शासनानेही यावर बंदी आणली होती, त्यामुळे या शंकरपाटाचे नियोजन थांबवण्यात आले होते. आता मात्र यावर्षी या शंकरपाटाचे आयोजन केले आहे, तरी या शंकरपाटामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचं आवाहनही आयोजन समितीने केले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.